ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबाचे तलाठी लाचलुचपतच्या जाळ्यात, 25 हजाराची लाच प्रकरणात अटक. वाडी रत्नागिरी ज्योतिबा येथील तलाठी रमेश मुरलीधर वळिवडेकर यांनी 25,000 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं अटक करण्यात आलेली आहे. वाडी रत्नागिरी ज्योतिबामध्ये तलाठी कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या गिरोली गावच्या गायरानामध्ये खडी पसरून खाजगी इसम रस्ता करत असल्याची माहिती तलाठी रमेश वळिवडेकर यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी घटनास्थळी जाऊन खडी पसरण्यासाठी वापरण्यात येणारा जेसीबी मशीन ताब्यात घेतला. त्याचबरोबर मशीन सोडण्यासाठी आणि प्रकरण दडपण्यासाठी 50,000 रुपयांची मागणी केली. तडजोडी अंती ही रक्कम 25,000 रुपये इतकी निर्धारित करण्यात आली. परंतु हे पैसे स्वीकारण्यापूर्वी तलाठी वळिवडेकर यांना यामध्ये काहीतरी गौडबंगाल असल्याची कुणकुण लागली आणि त्यांनी रक्कम स्वीकारण्यास टाळाटाळ केली. अखेरीस फिर्यादी यांनी कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती देऊन त्यांचे फोनवरील संभाषण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे सादर केले. याची रितसर तपासणी करून दोघांच्या आवाजाची खात्री पटवून तलाठी वळिवडेकर यांनीच 25,000 रुपयांच्या रकमेची लाच मागितल्याचे स्पष्ट झाल्यानंतर कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज वाडी रत्नागिरी ज्योतिबाचे तलाठी रमेश मुरलीधर वळिवडेकर यांना ताब्यात घेतलं. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
Okay ma'am.
Kodoli police Thane, गुन्हा रजिस्टर नंबर 145/2025, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम जो आहे त्याच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये जे तक्रारदार होते ते गिरोली येथील रहिवासी आहेत. या तक्रारदारांच्या जमिनीमध्ये बोर मारायचं होतं आणि बोर मारण्यासाठीचा जो रस्ता होता तो गायरानामधून जात होता आणि या रस्ता कच्चा होता आणि बोरची गाडी जड असल्यामुळे गाडी आत जाण्यासाठी त्या जागेवर, त्या रस्त्यावर ते खडी पसरून थोड्याफार प्रमाणात तो रस्ता थोडासा मजबूत करून आत गाडी नेण्याचा त्यांचा प्रयत्न होता. ही खडी पसरत असताना या गावचे जे तलाठी होते वळिवडेकर, ते त्या जागी आले व त्यांनी जो JCBचं काम चालू होतं तो जप्त करून ताब्यात घेतला आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी हा जो जप्त केलेला JCB आहे तो सोडायचा असेल व पुढील कारवाई जर टाळायची असेल तर 50,000 रुपयाची मागणी केली. यानंतर तक्रारदारानं अँटी करप्शन ब्युरो आमच्याकडे तक्रार केली. या तक्रारीमध्ये आम्ही पंचासमक्ष पडताळणी केली असता त्यांनी 25,000 रुपयाची लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार आज कोडोली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. यातील आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे. मागणी केली, स्वीकारली नाही आहे. याच्यामध्ये फक्त डिमांड आहे.
याच्यामध्ये फक्त तलाठीच आपल्याकडे आरोपी आहे का कोणी मध्यस्थी आरोपी आहे?
हां, नाही, याच्यामध्ये आता सध्या तलाठीच आरोपी आहेत. पुढील तपास सुरू आहे.